महानगरपालिकाच्या निवडणुकीचा नेमकाच निकाल जाहीर झालेला आहे. जिकडे तिकडे आपण पाहतोय भारतीय जनता पक्षाचे या ठिकाणी उमेदवार निवडून आलेले आहेत मोठ्या संख्येने. आज ग्रामीण भागामध्ये पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या ठिकाणी आमदार खासदार या ठिकाणी आपण पाहतोय की प्रचारासाठी पदाधिकाऱ्यांच्या या ठिकाणी आपण उपस्थित आहेत. ग्रामीण भागाचे आपल्यासोबत राहुल साहेब आहेत, ते भारतीय जनता पक्षाचे या ठिकाणी आमदार आहेत. काय सांगाल, शेकडो या ठिकाणी पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे नागरिकांनी भारतीय जनता पक्षामध्ये. आपण मानतो की केंद्र आणि राज्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. नक्कीच ग्रामीण भागामध्ये कसा कौल मिळणार, याकडे कसं पाहता?
महानगरपालिका आणि नगरपालिकेमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला अतिशय चांगल्या प्रकारचं यश मिळाल्यानंतर ही निवडणुकीची प्रक्रिया सुरू होती आहे. मला खात्री आहे की केंद्रात आणि राज्यात चाललेलं भारतीय जनता पार्टीच्या सरकारचं कामकाज आणि त्या माध्यमातून होणारी लोकांची कामं या सगळ्यांचा विचार करून ग्रामीण भागातील मतदार सुद्धा चांगल्या प्रकारे भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभा राहील. आज मोदी साहेबांनी संपूर्ण देशभरामध्ये अतिशय चांगलं काम केलं आणि त्याला प्रतिसाद म्हणून 3 वेळा केंद्रामध्ये सरकार भारतीय जनता पार्टीचं लोकांनी निवडून दिलं. राज्यामध्ये सुद्धा अतिशय मोठ्या संख्येनं देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालचं सरकार आज काम करतंय आणि त्या माध्यमातून वेगवेगळ्या जनसामान्यांसाठीच्या योजना राबवल्या जात आहेत आणि त्याचं समाधानाचं प्रतिबिंब हे महानगरपालिकेला आणि नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने दिसलं आणि हेच समाधान या मतदानाच्या रूपानं लोक भारतीय जनता पार्टीला प्रतिसाद देतील आणि चांगल्या प्रकारचं संख्याबळ जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल. या सर्व सहकाऱ्यांच्या प्रवेशामुळे या भागातील भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या संघटनेला मोठं बळ मिळेल आणि या दोन्ही सरकारचं पाठबळ या सर्व सहकाऱ्यांच्या पाठीशी त्यांच्या भागातील प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही निश्चितपणे उभं करू.
आपण पाहतोय की ग्रामीण भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला मानला जातो. आज शेकडो पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी युवा पिढीने या ठिकाणी तुमच्या मार्गदर्शनामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. कसं बघताय इकडे, काय सांगू?
निश्चितपणे हा भारतीय जनता पार्टीचा या भागावरचा प्रभाव हा पूर्वी कमी होता, परंतु तो दिवसेंदिवस वाढतोय आणि बालेकिल्ला वगैरे आपण जरी बोलत असला तरी सुद्धा शेवटी पुणे शहरामध्ये सुद्धा किंवा पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं संख्याबळ हे मर्यादित होतं, परंतु या सगळ्या धोरणात्मक कामाच्या माध्यमातून जो जनप्रतिसाद लोकांचा मिळतोय त्या माध्यमातून त्या ठिकाणी जसा एक मोठा ऐतिहासिक बदल पाहायला मिळाला तशा प्रकारचा बदल या निवडणुकीच्या माध्यमातून सुद्धा ग्रामीण भागामध्ये निश्चितपणे पाहायला मिळेल.
नक्कीच माझा शेवटचा प्रश्न आहे, लोकप्रतिनिधी म्हणून आपण समस्त ग्रामस्थांना, सर्व पंचायत समिती, जिल्हा परिषद गणातील सर्व नागरिकांना, मतदारांना काय आव्हान कराल शेवट?
माझं एवढंच आव्हान असेल, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे केंद्रात राज्यात अतिशय मजबूतीने हे सरकार काम करतंय आणि सरकारच्या योजना आपल्यापर्यंत पोहोचवायच्या असतील आणि त्या गतीनं पोहोचवायच्या असतील तर त्या विचाराचे लोकप्रतिनिधी या भागामध्ये निवडून देणं आवश्यक असतं. अतिशय तरुण आणि या भागामध्ये चांगलं काम केलेल्या सर्व नवीन उमेदवारांना, तरुण उमेदवारांना आम्ही संधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अतिशय चांगले उमेदवार देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलंय, त्याला प्रतिसाद मतदारांनी दिला तर या दोन्ही सरकारचं पाठबळ या प्रतिनिधींच्या माध्यमातून या भागातील विकास कामाच्या साठी उभं करण्याचं काम आम्ही करू. या भागामध्ये रिंग रोड सारखा एक मोठा प्रकल्प होतोय, तो भारतीय जनता पार्टीनं सुरू केलाय, तो पूर्णत्वाकडे पुढच्या 2 वर्षामध्ये येतोय. पुणे अहिल्यानगर रस्त्यावरचं जवळपास 7,500 कोटीचं उड्डाण पुलाचं काम, पुणे सोलापूर रस्त्यावरचं जवळपास 5,500 कोटीचं उड्डाण पुलाचं काम, यासह या परिसरातील खूप मोठ्या प्रमाणात रस्त्याचं नेटवर्क हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून उभं राहतंय आणि आपला उत्कर्ष या सगळ्या योजनांच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीच्या या उमेदवारांच्या पाठीशी उभं राहावं अशा प्रकारचं आवाहन मी करेन.
नक्कीच माझा शेवटचा प्रश्न आहे आपल्याला. आपण पाहतोय ग्रामीण भागामध्ये कुशाल गोरखाबा सातव हे एक असं व्यक्तिमत्व आहे, ज्यावेळेस आम्ही गावामध्ये फिरतो, प्रत्येक वाड्या वस्त्यावर जाऊन ग्राउंड रिपोर्ट घेतो, तर त्यांचं एक म्हणणं येतं की कुशाल सातव हे कुठल्याही पक्षामध्ये जाओ, आमचं मतदान त्यांनाच राहणार. नक्कीच त्यांच्यासोबत हजारो पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा वर्ग या ठिकाणी जोडला गेलेला आहे. याकडे तुम्ही कसं पाहता? भारतीय जनता पार्टीला ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी वाडेबोल्हाई कृष्ण हा जो भाग आहे, नक्कीच पाठबळ आणि मोठी संख्या मिळाल्यामुळे ताकद वाढणार.
निश्चितपणे मी सांगितलं की या सर्व सहकाऱ्यांच्या पक्षप्रवेशामुळं पक्षाला खूप मोठं बळ मिळालेलं आहे. या सर्व सहकाऱ्यांनी निवडणुकीची अतिशय उत्तम तयारी केलेली आहे आणि मी एकंदर या परिसरामध्ये जरी माझा मतदारसंघ नसला तर नियमित या भागामध्ये माझं येणं जाणं असतं. या भागामध्ये माझा चांगला संपर्क आहे आणि या सगळ्या उमेदवारांनी जी तयारी केलेली आहे त्याला त्यांच्या वैयक्तिक स्वरूपामध्ये अतिशय उत्तम प्रतिसाद हा मतदारांचा आहेच आहे. आता त्यांच्या पाठीशी भारतीय जनता पार्टीचं बळ मिळाल्यामुळं त्यांची ताकद अजून मोठी झालेली आहे आणि लोकांचा प्रतिसाद हा निश्चितपणे मतदानाच्या रूपानं आपल्याला पाहायला मिळेल, माझी खात्री आहे. शेवटी सगळी तरुण मंडळी या भागाच्या विकासासाठी पदावर नसताना सुद्धा अतिशय सगळ्या आपापल्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करतायत. यांना या पदावर विराजमान केलं तर त्यांना कामाला अजून गती देण्याचा प्रयत्नच या भागातील मतदारांच्याकडून होईल याची मला खात्री आहे.
प्रामाणिक युवा नेतृत्व आहेत. सॉरी, माझा शेवटचाच प्रश्न आहे हा, पण त्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना या ठिकाणी धमक्या दिल्या जातात. स्टेटस ठेवला तर धमकी दिली जाते, प्रचार केला तर धमकी दिली जाते, काय सांगाल?
मुळातच या भागातील दहशतीचं वातावरण निर्मूलन करण्याचा आमचा प्रयत्न आहे. माझा दौंड विधानसभा मतदारसंघ आहे. अतिशय दहशतीचं वातावरण त्या भागामध्ये असायचं. अतिशय उत्तम सामाजिक वातावरण आम्ही मागच्या 10-12 वर्षामध्ये दिलेलं आहे. मी सांगितलं की भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, जो भारतीय जनता पार्टीचं काम करतोय त्याला जर अशा प्रकारे कुणी धमक्या दिल्या तर त्याचा बंदोबस्त करण्याची क्षमता आमच्यामध्ये निश्चितपणे आहे. आम्ही कुणाच्याही वाटेला जाणार नाही, परंतु आमच्या वाटेला कोण गेलं तर या कार्यकर्त्यांच्या केसालाही धक्का लागणार नाही याची जबाबदारी आमची, आमच्या सरकारची व आमचे मुख्यमंत्र्यांची राहील, याची खात्री माझ्या या सर्व सहकाऱ्यांना मी देतो. आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध आहोत. आपण आपल्या भूमिका लोकांच्या पर्यंत लोकशाही मार्गाने पोहोचवण्याचं आमचं उद्दिष्ट राहील, परंतु असंसदीय मार्गाने कोण काही करत असेल तर निश्चितपणे त्याला रोखण्याचं काम सरकारच्या माध्यमातून आम्ही करू.
ओके, धन्यवाद. काय सांगाल, आमदार साहेबांनी ज्याप्रमाणे सांगितलं, मोठं एक संख्याबळ आणि तुम्हाला एक पाठिंबा या ठिकाणी भारतीय जनता पार्टी तुमच्या पार्टीसोबत खंबीरपणे उभी आहे.
आज आम्ही सगळ्यांनीच म्हणजे जे काही 3-4 महिन्यापासून जो आमचा प्रचार चालू होता आणि आम्हाला असं वाटत होतं की आम्हाला न्याय मिळेल, पण आज खऱ्या अर्थाने जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीने हा या सगळ्या तरुणांना न्याय दिलेला आहे. एकट्या कुशालनाला न देता जे काही माझ्यासोबत जे काही सगळे सहा सहा उमेदवार जे आहेत, ह्या सहाही उमेदवारांना आज खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीने हा न्याय दिलेला आहे. आणि जसं आत्ता राहुल दादांनी सांगितलं तसं की आतापर्यंत बघत आलेलो आहे की राहुल दादांचं काम तुम्ही बघितलेलं आहे, प्रदीप दादांचं काम बघितलेलं आहे आणि वरती सरकार आज भारतीय जनता पार्टीचं आहे, राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि आपल्याला जर कोणत्या योजना आणायच्या असेल किंवा कोणता निधी उपलब्ध करायचा असेल तर आपल्याला कुणाकडे जावं लागणार आहे तर भारतीय जनता पार्टीला जायला लागणार आहे. आणि ह्याच अनुषंगाने आपल्या गावा परिसराचा विकास करण्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून हा निर्णय घेतला आणि आज भारतीय जनता पार्टीमध्ये हजारोच्या संख्येने आम्ही सर्वांनीच प्रवेश केलेला आहे.